माझे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आदरणीय रश्मिवेनी आणि तेजस आपल्याला वंदन करतो या व्यासपीठावर इंडिया आघाडीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी माझे आदरणीय पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनीनो साहेब मी खऱ्या अर्थाने भाग्यवंत आहे सतत तीन वेळेला ह्या रत्नागिरीमध्ये आपण विनायकरावच्या विजयी सभा त्यांना मार्गदर्शन करायला येत आहात आणि ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सेवा धर्म मला शिकवला आपण त्या त्याच सेवा धर्माचं मार्गदर्शन मला करायला नेहमीच उपदेश करत असता मी आपल्या समक्ष पुनश एकदा माझ्या कोकणवासियांना आणि कोकणवासियांच्या माध्यमातून माझ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना साष्टांग दंडवत करतो आणि ह्या सेवा धर्माचं पालन करण्याचा शब्द देतो साहेब मला अभिमान आहे आपण ज्या पद्धतीने माझ्यावर विश्वास ठेवत आलात बाळासाहेबांच्या नंतर सख्ख्या भावापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्यावर केलात आणि मी तुम्हाला शब्द दे शब्द शपथपूर्वक शब्द देतो हो साहेब आजपर्यंत दोन वेळेला नगरसेवक बनवलात दोन वेळेला आमदार बनवलात दोन वेळेला खासदार बनवलात पण ह्या कोकणची सेवा करत असताना मला माहित आहे हा कोकणचा परिवार विनायकरावचा नाही आहे हा कोकणचा परिवार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचाच आहे आणि आपलाच तो आहे आणि आपल्या पुण्याईवरच विनायकरावचं हे राजकीय कारकिर्द सुरू आहे त्यामुळे मागच्या दहा वर्षामध्ये कोकण सांगावं आपण तर आहातच दहा वर्षाच्या खासदारकीमध्ये या कोकणच्या संस्कृतीला गालबोट लावणारं पाप विनायक राऊतने नाही केलं साहेब दहा वर्षामध्ये ह्या कोकणची संस्कृती संव कोकणच्या संस्कृतीचं संवर्धन करावं देवधर्माच्या या कोकण भूमीचं ते पावित्र्य कायम राखावं आणि सामाजिक सेवेचं जेवढं करता येईल तेवढं काम या कोकणमध्ये मी केलेलं आहे आणि म्हणूनच लेखाजोखाच्या माध्यमातून मी केलेलं काम लोकांसमोर आहे संसदेमध्ये केवळ नामदारी खासदार न बसता किमान एकशे आठ वेळाला संसदेमध्ये मतदारसंघाचे प्रश्न राज्याचे प्रश्न लोकसभेचे देशाचे प्रश्न विनायक ने मांडत असताना या कोकण मध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असो कोकणला लागणारा सी आरचा प्रश्न असो खासगी वन संज्ञा असो हत्तीमुक्त मानगाव खोरे असो किंवा आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकण किनारपट्टीवर भूमिगत विद्युत वाहिन्या देत असतानाच रत्नागिरीचा विमानतळ सिंधुदुर्गचा विमानतळ त्याचबरोबर ह्या कोकणच्या पर्यटनाला वाव देण्यासाठी आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्या कारकिर्दीमध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी सहित सह्याद्री पट्ट्यामध्ये सुद्धा पर्यटनाच्या योजना लागू करण्याचा प्रयत्न आदित्यजींनी आणि तुम्ही केलात दुर्दैवाने मध्ये आलेलं सरकार त्यांना हे कोकणचा द्वेष करणारे सरकार आहे कोकणची भूमी ही सध्याच्या गद्दार गटाच्या मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीस यांना सोन्याची कोंबडी वाटते आणि म्हणून अनेक प्रकारची संकट ह्या कोकणवर लाजू पाहत आहेत नुकतंच आता आमचा काजू आंबा ह्या बागायतदारांचा खूप मोठा प्रश्न साहेब या कोकणामध्ये आहे काजूला हमीभाव मिळाला पाहिजे ही मागणी आपण करतोय पण विनायक राऊत मागणी करतोय म्हणून त्याला बासनात गुंडाळून टाकायची आज आंबा उत्पादकांच्या समोर यक्ष प्रश्न राहिलेला आहे हा संपूर्ण आंबा उत्पादक कोक वाशी मार्केटमध्ये आपला काजू आंबा घालतात काजू रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरचा एक एक दर्जेदार काजू आजपर्यंत हा काजू निर्यात होत होता परंतु या गद्दार सरकारने भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सुद्धा कोकणच्या आणि कोल्हापूरच्या काजूवरची निर्यात बंदी अधिक कडक घातली आणि जे होत बंद करून टाकल्या आणि त्या बदल्यात आफ्रिका आणि टांझाण्याच्या काजू देशात येऊ लागल्या माझी मागणी आपल्याकडे आघाडीचं सरकार तर येणारच आल्यानंतर पहिली निर्यात काजूवरची निर्यात बंदी उठवण्यासाठी आपण शब्द टाकाल आणि त्याचबरोबर आमच्या कोकणच्या आंबा बागायतदारांना आधार देणारा वाशी मार्केट मधला एक चांगला कार्यकर्ता केवळ केवळ शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता पानसरे नाव त्यांचं त्यांना संजय पानसरे केवळ आणि केवळ छोट्याशा शौचालयाच्या त्या गडबडीमध्ये त्यांना तुरुंगात टाकलं आज आमच्या कोकणातल्या आंबा उत्पादकांचे जवळजवळ शंभर कोटी रुपये हडप करण्याचं काम या भाजपच्या सरकारने केलेलं आहे आणि दुसरं महत्वाचं साहेब मी आपल्या केवळ पालघर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातल्या एक हजार सहाशे पस्तीस गावावर ग्रामपंचायती हद्दपार करायच्या आणि परप्रांतीय यांच्या इच्छेसाठी एक हजार सहाशे पस्तीस गावातील सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर जमीन ही सिडकोच्या ताब्यात द्यायची त्याच्यामध्ये किनारपट्टी आहे त्याच्यामध्ये जांबा दगडाचे खाणी असलेले गावच्या गाव आहेत गाव आणि ह्या भूमिपुत्रांचा रोजगार हिसकावून घ्यायचा आणि परप्रांतीयांच्या ताब्यात घालायचं हे काम आता ह्या गद्दार सरकारने चालू केलेला आहे आम्ही त्याला विरोध करतोय आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे आमच्या कोकणच्या भूमीवर आम्ही सिडकोचा ब्रह्मराक्षस आम्ही येऊ देणार नाही म्हणजे नाही आणि कोकणच्या भूमीचं रक्षण करण्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोपवलेली आहे आमचे भास्कर शेठ जाधव आहेत राजन साळवी आहेत आमचे वैभव नाईक आहेत निष्ठावंतच आम्ही कार्यकर्ते तुमच्यावर राहिलेलो आहोत अजिबात घाबरून जाऊ नका इंडिया आघाडीच्या माध्यमातून पुनशे कोकण भगवामय कोकण सोडण करून दाखवण्याची शपथ आज या हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या कोकण माध्यमातून देतो आणि साहेब पुनशे एकदा शब्द देतो कोकणची सेवा हा विनायकरावचा धर्म आहे कोकण हे मातोश्रीचा परिवार आहे ह्याची जाणीव ठेवून कोकणच्या भूमीला कोणाची दृष्ट लागू देणार नाही ही कोकणची भूमी सुरक्षित ठेवण्याचं वचन आज या ठिकाणी देतोय आणि आपल्या साक्षीने मतदार मतदारांकडे एकच प्रार्थना करतो निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आज नव्हे जोपर्यंत या विनायक कुडीमध्ये प्राण आहे तोपर्यंत विनायकराव मातो मातोश्रीचा सेवकच आहे तोपर्यंत विनायक कोकणचा सेवक आहे त्या सेवकाला विजयी करण्यासाठी उद्धव साहेबांची ही मशाल जगदंबेची मशाल छत्रपती शिवाजी महाराजांची मशाल तुमच्या माध्यमातून विनायक राऊतला आशीर्वाद देण्यासाठी सात मे रोजी त्याचा पुरेपूर वापर करा आणि पुन्हा एकदा विनायक राऊतला आशीर्वाद द्या धन्यवाद जय जय महाराष्ट्र